नहीं चलेगी, नहीं चलेगी,
नहीं चलेगी. भारतीय लोकशाहीचा भारतीय लोकशाहीचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा तानाशाही नहीं चलेगी,
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा जिंदाबाद, जिंदाबाद.
विजय असो. विजय असो.
भारताचा कारभार लोकशाही पद्धतीनं म्हणजे विचारांची देवाणघेवाण करून चालावा असं आपल्या संविधानानं म्हटलेलं आहे. आपण भारतीय जनतेनं आधी 100 वर्ष स्वातंत्र्य लढा दिला, स्वातंत्र्य मिळवलं, त्याचबरोबर लोकशाही इथं आपण स्थापन केली. लोकशाही चांगली चालावी यासाठी लोकांचे निवडून दिलेले प्रतिनिधी हे त्या संसदेत बसतात. त्या संसदेमध्ये अधिकाराशिवाय कोणी घुसायचं नाही हे पाहणं हे भारत सरकारच्या पोलिसांचं कर्तव्य आहे. पण 21 वर्षापूर्वी यावेळेला बाहेरून आलेल्या अतिरेक्यांनी गोळीबार केला होता. यावेळेला तर दुर्दैवानेच आपल्या देशातले 4 जण हे या संसद भवनात घुसले. त्यांनी लोकसभेच्या सभागृहात जाऊन आपल्या पायात लपवून आणलेले गॅस पिवळे हे सोडले आणि सगळा गोंधळ माजवला. संविधान हे अत्यंत पवित्र ठिकाण आहे, लोकशाहीचं ते माहेरघर आहे आणि तिथं ज्याला अधिकार नाही त्यानं तिथं जायचं नाही ही व्यवस्था करणं हे भारत सरकारचं काम आहे, गृहमंत्र्याचं काम आहे. पण त्यांना याच्यात अपयश आलं आणि दुसऱ्या दिवशी खासदार जेव्हा म्हणाले की याबद्दल तुम्ही काय तुमच्याकडे माहिती आहे त्याचं अधिकृत निवेदन करा, ते निवेदन करायला गृहमंत्र्यांनी नकार दिला. त्यामुळं खासदार म्हणाले की अहो पुढचं काम कसं, आधी निवेदन करा. पण निवेदन करण्याऐवजी बहुमताच्या जोरावर त्या खासदारांना एकामागून एक, एकामागून एक 146 जणांना संसदेच्या बाहेर पाठवलं, निलंबित केलं. म्हणजे सरकार आपलं कर्तव्य नीट पार पाडत नाही, सुरक्षा नीट देत नाही आणि नागरिकांनी विचारलं अहो काय झालं नीट सांगा, नीट सांगायला तयार नाही. त्याऐवजी आपल्याच लोकांच्यावर जबरदस्ती करतात, दडपशाही करतात. ही हुकुमशाहीच्या दिशेनं वाटचाल आहे. पण भारताची जनता हुकुमशाही इथे चालू देणार नाही.
इतक्या 150 वर्षाच्या चळवळीनंतर आपण स्वातंत्र्य मिळवून लोकशाही पद्धतीनं चालवायचा संकल्प केलेला आहे आणि 75 वर्ष लोकशाही अतिशय चांगल्या रीतीनं चालवून दाखवलेली आहे. सगळ्या जगाला याबद्दलचं विशेष अप्रूप आहे, कौतुक आहे. अनेक देश स्वतंत्र झाले पण तिथं लोकशाही टिकली नाही. भारतासारखा एवढा मोठा 140 कोटी लोकांचा देश हा लोकशाही पद्धतीनं आपल्या देशाचा कारभार करतो आणि याचा कारभाराचं मुख्य ठिकाण संसद, तिथेच कुणीतरी 2-4 माणसं घुसतात आणि गोंधळ माजवतात. हे चालू देणं हे सरकारला शरम येईल अशा प्रकारचं कृत्य झालेलं आहे. सरकारनं स्वतः देशाची माफी मागितली पाहिजे आहे आणि यापुढे असं होणार नाही असं आश्वासन दिलं पाहिजे. त्यांना शुद्धीवर यावं, सत्ताधाऱ्यांनी शुद्धीवर यावं, यासाठी आज देशभर निषेध दिन पाळला जात आहे. आम्ही धाराशिव जिल्ह्यातले कार्यकर्तेही इथे निषेध करण्यासाठी इथं बसलेले आहोत. सत्ताधाऱ्यांनी शुद्धीवर यावं आणि लोकशाही वाचवावी अशी आमची आग्रहाची मागणी आहे.
लोकशाहीमध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीचं वळण मिळालेलं आहे. या 75 वर्षाच्या काळामध्ये कधी नव्हे एवढे 149 खासदारावर निलंबनाची कारवाई या केंद्र सरकारने केलेली आहे. त्यांचा गुन्हा काय? तर प्रश्न जे जनतेच्या प्रश्नावर जे भांडतात त्यांना देशद्रोही ठरवण्याचं काम या केंद्र सरकारकडून केलं जात आहे. आज या दडपशाही, ठोकशाही आणि हुकुमशाही वृत्तीचं सरकार या देशामध्ये आरूढ असल्यामुळं या देशातील सर्वसामान्यांचे प्रश्न कुठलेही सुटले जात नाहीत. आज देशभर इंडिया आघाडीच्या वतीनं आज निषेध दिन म्हणून साजरा केला जात आहे. आज या ठिकाणी जर संसदेमध्ये खासदाराला जर बोलण्याची परवानगी नसेल, त्यांचे प्रश्न मांडण्याची जर परवानगी नसेल, तर लोकप्रतिनिधी आपल्या जनतेचे प्रश्न कसे मांडतील हाही प्रश्न निर्माण होत आहे. आज आपल्याला माहीत आहे की आज लोकसभा अध्यक्ष आणि राज्यसभेचे सभापती हे लोकशाहीचे एक स्तंभ आहेत. आज यांनी दोघांनी मिळून या देशातील खासदारांना जवळजवळ 149 खासदारांना निलंबित करण्याचं हे महा कुटील कारस्थान आणि केलेलं आहे. ह्याचा आम्ही सर्व पक्षाच्या वतीनं, समाजवादी पार्टीच्या वतीनं व सर्व पक्षाच्या वतीनं त्याचा निषेध करतो आम्ही.
संविधानाचा, भारतीय संविधानाचा, केंद्र सरकारचा.
विजय असो. विजय असो.
नवीन संसद भवनाचे पावित्र्य राखण्यासाठी सत्ताधाऱ्यांनो, शुद्धीवर या, शुद्धीवर या.
शुद्धीवर या, शुद्धीवर या.
नवीन संसद भवनाचे पावित्र्य राखण्यासाठी सत्ताधाऱ्यांनो, शुद्धीवर या, शुद्धीवर या.
शुद्धीवर या, शुद्धीवर या.
जिंदाबाद, जिंदाबाद.
लोकशाही जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
लोकशाही जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
लोकशाही जिंदाबाद.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
भारतीय लोकशाहीचा, भारतीय लोकशाहीचा.
विजय असो. विजय असो.